नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने टोमॅटो पिकामध्ये ज्यावेळी अवकाळी पाऊस किंवा ढगाळ वातावरण राहत आहे, त्याचबरोबर सकाळी आपणाला दवबादळ पडत आहे, पानं ओली राहत आहेत, त्यावेळी आपला प्लॉट हा प्रामुख्याने सेटिंगच्या अवस्थेत किंवा ह्या बोराच्या आकाराच्या किंवा लिंबाच्या आकाराच्या ह्या पद्धतीने प्लॉट ज्यावेळी सेटिंगला येतो किंवा ही भरपूर अशी फुलकळी आपणाला पाहायला मिळत असेल पूर्ण प्लॉटमध्ये अशा पद्धतीने जी फुलकळी आहे किंवा हे फ्लॉवरिंग आहे याचं सेटिंग चालू आहे पूर्णच्या पूर्ण आपण पाहू शकता. अशा पद्धतीने जो पंजा सेट होत आहे यावेळी आपणाला प्रामुख्याने जी समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये फळावर येणारा डाग येणारा डाग असेल किंवा हे फूल हे दांड्यामधून पिवळं पडून गळून पडणे किंवा जे आपणाला देठावर येणारा ठिपका असेल किंवा फळावर येणारे डाग असतील, त्याचबरोबर जास्त काळ पानावर पाणी टिकून राहणे, त्याच्यानंतर जो सूर्यप्रकाश मिळत आहे त्याच्यामुळे बॅक्टेरियल ब्लाईट असेल किंवा जो जीवाणूजन्य करपा असेल किंवा विषाणूजन्य करपा असेल किंवा गेरवा असेल, याच्यासाठी आपणाला फवारण्यांचं नियोजन असेल किंवा खतांचं मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने घेतलं पाहिजे. आता ह्या प्लॉटमध्ये पाहू शकता अशा पद्धतीने आपण पूर्णचे पूर्ण पूर्ण पंजा सेट होत आहे, शेंडा चांगल्या पद्धतीने चालू आहे, ही जी फुलकळी निघत आहे याचंसुद्धा चांगल्या पद्धतीने सेटिंग होत आहे. तर ह्या स्टेजला आपण कोणती फवारणी घेतली पाहिजे? जर गेरव्याचा हा जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव हा तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही साधी फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये दोनशे लिटर पाण्यासाठी नेटिवो शंभर ग्रॅम, त्याच्यासोबत चांगल्या दर्जाचं सिलिकॉन हे दोनशे ते अडीचशे ग्रॅम व त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस हे खत घ्यायचं आहे हे तीनशे ते चारशे ग्रॅम, याचा गच्च जर स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे. आता जर बॅक्टेरियल करपा असेल किंवा विषाणूजन्य करपा हा जास्त प्रमाणात जाणवत असेल तर तुम्ही फवारणी करू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी इझुकी व एम पंचेचाळीस याचं कॉम्बिनेशन घेऊ शकता किंवा कोसाईड स्टेप्टो याचं कॉम्बिनेशन घेऊ शकता किंवा जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव असेल तर तुम्ही स्कोर कवर स्टेप्टो याचासुद्धा स्प्रे देऊ शकता की ज्यामुळे पानावर येणारा ठिपका असेल किंवा देठावर येणारा डाग याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. आता प्रामुख्याने नागाळे असेल, फळातील आळे असेल किंवा थ्रिप्सचा जर जास्त प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर फवारणी करू शकता. दोनशे लिटर पाण्यासाठी वायगो हे शंभर एम एल, त्याच्यासोबत मोमेंटो एनर्जी किंवा मोमेंटो ओडी हे दोनशे एम एल, त्याच्यासोबत अँट्राकॉल हे तीनशे ते चारशे ग्रॅम याचा जरी गच्च स्प्रे दिला तर थ्रिप्स असेल, अळीवर्गीय कीटक असतील किंवा करप्यावर चांगल्या पद्धतीने तुम्हाला हा कंट्रोल मिळालेला हा पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जर फळमाशीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणवत असेल तर प्रोपेक्स सुपर असेल किंवा सोलोमन याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता ह्या स्टेजला प्लॉट आला किंवा अशा पद्धतीने आपण पाहू शकता अशा पद्धतीने हे सेटिंग चालू झालं, यावेळी प्रामुख्याने फळामध्ये गर भरला पाहिजे, चांगल्या पद्धतीने फळाला चकाकी असेल, वजन मिळालं पाहिजे, माल हा पोकळ न राहिला पाहिजे. यावेळी प्रामुख्याने खतांचं नियोजन कसं करायचं आहे, या स्टेजला प्लॉट आल्यानंतर तुम्ही पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये एकरी पाच ते सहा किलोपर्यंत पोटॅशियम सोनाईट, त्याच्यासोबत बोरॉन हे पाचशे ग्रॅम पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर अशा पद्धतीने जर शेंडा व्यवस्थित चालू आहे, चांगल्या पद्धतीने शेंडा चालू आहे, त्यानंतर तुम्ही खतांचं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. जर शेंडा चांगल्या पद्धतीने चालू असेल तर तुम्ही कॅल्शियम नायट्रेटचा वापर हा थोडा थांबवायचा आहे. त्याच्यामध्ये चिलेटेड कॅल्शियम असेल किंवा ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता की ज्यामुळे एकरी पाचशे ग्रॅम चिलेटेड कॅल्शियम घ्या. त्याच्यासोबत जर बोरॉन जर पोटॅशियम सोनाईटसोबत बोरॉन दिला असेल तर बोरॉन तुम्ही नाही दिलं तरी चालेल. चिलेटेड कॅल्शियम व तेरा झिरो पंचेचाळीस, चिलेटेड कॅल्शियम व झिरो साठ वीस याचंसुद्धा ॲप्लिकेशन देऊ शकता. तर शेंडा जर तुमचा व्यवस्थित चालू नसेल किंवा आकडत निघत असेल तर कॅल्शियम नायट्रेट तेरा झिरो पंचेचाळीस याचासुद्धा वापर करू शकता. आता ज्यावेळी पा चांगल्या पद्धतीने मालाला कलर मिळवायचा आहे, चांगल्या पद्धतीने वजन मिळवायचं आहे, त्यावेळी तुम्ही फॉस्फरस व पोटॅश लेवल चांगल्या पद्धतीने मेंटेन ठेवा. मग त्याच्यामध्ये झिरो साठ वीस असेल, झिरो चव्वेचाळीस चव्वेचाळीस असेल किंवा बेचाळीस सत्तेचाळीस असेल या ग्रेडचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आपण ह्या प्लॉटला ज्यावेळी फ्लॉवरिंग चालू झालं त्यावेळी आपण प्रामुख्याने जी I C L कंपनीची आठ चोवीस चोवीस खताची ग्रेड आहे त्याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं होतं. त्यामुळे चांगल्या पद्धतीने आपल्याला फुलकळीमध्ये किंवा फ्लॉवरिंगमध्ये चांगला फरक जाणवला. म्हणजे फुलकळी निघत आहे त्यात चांगल्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण हा पंजा सेट झालेला सुद्धा आपल्याला हा पाहायला मिळणार. आजच्या व्हिडिओमध्ये प व्हिडिओमध्ये प्रामुख्याने यावेळी आपला प्लॉट हा प्रामुख्याने ह्या स्टेजला येतो किंवा सेटिंगच्या स्टेजला येतो, बोराच्या आकाराचं किंवा लिंबाच्या आकाराचं फळ तयार होतं त्यावेळी प्रामुख्याने खतांचं नियोजन असेल किंवा न्यूट्रिशन मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने केलं पाहिजे. त्याचबरोबर ज्यावेळी जास्त प प्रमाणात पानं ओली राहत आहेत त्यावेळी तुम्ही ट्रायकोसोडोचासुद्धा वापर करू शकता. ज्यावेळी पानं ओली आहेत त्यावेळी ट्रायकोसोडो याचासुद्धा वापर केल्यावर तुम्हाला चांगल्या पद्धतीने कमी खर्चामध्ये चांगला रिझल्ट हा पाहायला मिळेल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.